नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी अशी वेगळी थोडी ढोबळी बनवणार आहे, जी आपल्या लहान मुलं वगैरे खातील अशी तिखट बनवायची नाहीये आणि फक्त शेंगाचं कूट भरून ह्याच्यामध्ये आपल्याला ही ढोबळी बनवायची आहे. ह्यात घ्यायचं आहे बघा 2-3 पाकळ्या लसूण घ्यायचं आहे आणि आता शेंगदाणे नाही आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी कूटच टाकणार आहे आणि एकदा ह्या शेंगदाण्याच्या कुटाला आपण बारीक करून ह्या ढोबळीमध्ये कापून भरणार आहे. तसं चांगलं टाकणार आहे मी, चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि आता ह्या मिरच्या आपल्याला थोड्याशा धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ मिरची पहिला धुवून घ्यायची आहे आणि मस्त अशी आपल्याला हे मुलांच्या लहान मुलांना वगैरे डब्याला देऊ शकाल अशी ही मिरची आपल्याला मस्त तळून बनवायची आहे. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त वाफेवर आपल्याला ढबू बनवायची आहे. काही मिरची धुवून घेतलेली आहे. सगळी मिरची आपल्याला बघा अशा 4 भाग करायचे आहेत. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या छान 4 भाग करायच्या आणि अशी मिरची छोटी बारीकच घ्यायची आहे, एकदम कवळी मिरची आणायची. अशा तुम्ही मोठ्या आणला तर लवकर तेलामध्ये मऊ होणार नाहीये, पण जर अशी तुम्ही छोटी छोटी आपली मिरची आणली तर छान मस्त असं तेलात ही मिरची मऊ होते. आता आपण कापून घेणार आहे, सगळ्या मिरच्या आपण कापून घेणार आहे. मिरच्या सगळ्या बघा कापून झालेल्या आहेत सगळ्या मिरच्या आणि कूट पण मी बारीक बारीक तर कूट आधीच केलेलं होतं. आणि तुमच्याकडे जर अख्खे शेंगदाणे असतील तर तुम्ही लसूण टाकून थोडंसं ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट ह्या मिरचीला छान वाटतं, पण माझ्याकडे होतं मिक्सरमध्ये वाटलेलं. मी आता तीच कूट थोडंसं लसूण कुटून ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि तीच कूट मी ह्या मिरच्यांमध्ये भरणार आहे. आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही ओबडधोबड कुटून बनवा, आणखीन छान मस्त असं टेस्ट येते आपल्या ह्या ढोबळ्या मिरचीला. आता ह्या सगळ्या मिरच्या अशा प्रकारे मी भरून घेणार आहे. झालं का? बघा मैत्रिणींनो, सगळ्या मिरच्या आपण छान भरलेल्या आहेत. आता आपल्या इतकं साधं सिंपल आहे ना ही भाजी रेसिपी, खूप सिंपल आहे आणि एकदम झटपट होणारी आणि सगळ्यांना घरात आवडणारी आहे. आपण भाजी दुसरी बनवली, कधी वरण बनवलं तर तोंडी लावण्यासाठी अशी ही मिरची बनवू शकतो, किंवा आपले मुलं तिखट खात नसतील तरी आपण अशी मिरची बनवून डब्याला वगैरे देऊ शकतो त्यांना. आता ह्यात घेतलेलं आहे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला थोडीशी तेल गरम झालं की आपल्याला लगेच टाकायची आहे ही मिरची. मिरची टाकून घ्यायचं आहे, काही टाकायचं नाही, कांदा टोमॅटो काही सुद्धा टाकायची गरज नाहीये. फक्त हिला आता आपल्याला घ्यायची आहे हलवून. अशीच मस्त आपल्याला थोडंसं तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण हिला आपण पूर्णपणे तेलामध्येच अशी एकदम मऊ सॉफ्ट करणार आहे, त्यासाठी ही तेल लागणार आहे आपल्याला. आता हे बघा हलवून घेतलेलं आहे आपण हिला. एक मिरची राहिली होती आपली, ते सुद्धा आपण टाकून घेऊया.
छान लागते खायला. ज्याला कोणाला ढोबळी मिरची घरात बऱ्याच जणाला आपल्या आवडत नसती, पण तुम्ही जर अशा प्रकारे जर ढोबळी बनवली तर सगळेजण आवडीने खात्याल. ह्यात मी आता ही दोन मिरच्या राहिलेल्या होत्या त्या सुद्धा टाकून दिलेल्या आहेत. आणि बाजारातून अशी मस्त बारीक छोटी छोटी मिरची आणायची आणि एकदम कवळी आणायची. कवळी मिरची असली ना मग एकदम लगेच मऊ होते ती मिरची, जास्त वेळ लागत नाहीये. ह्याला थोडेसे आपण असे उलट पालट करून आता ह्याला द्यायचं आहे मस्त असा. आता गॅस कमी करायचा आहे, थोडा वेळ आपला गॅस फास्ट ठेवायचा आहे. आपली कढई वगैरे चांगली मिरचीमध्ये थोडीशी गरमी झाली की मग आपल्याला ठेवून द्यायचं आहे ही. मग अशा प्रकारे झाकून गॅस कमी करून द्यायचा आहे आणि एक 5-10 मिनिटात ही मिरची आपली एकदम मस्त तयार होते. आपण शेंगदाण्याच्या कुटात तर टाकलं होतं मीठ, पण अजून थोडंसं वरून लागलं तर आपण थोडं अर्धा चमचा टाकणार आहे, कारण मीठ असेल तर मिरच भाज्या आपल्या कुठल्या पण भाज्याला चांगली चव येते. मी कुटामध्ये थोडं टाकलं होतं ह्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये, तर मीठ टाकलेलं आहे आपण. हे बघा हलवून घेऊया. हे बघा बघू शकता तुम्ही, मी थोड्या वेळ ठेवली होती, अशी मस्त तळली आहे मिरची आपली, झालेली आहे बारीक मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण एक 5 मिनिट छान झाकून ठेवूया. मिरची ठेवलेली आहे. आज संध्याकाळचं जेवण आपलं असं आहे आणि रस बनवलेला आहे मी इकडं, आणि इकडं कणिक सुद्धा मळून ठेवलेलं आहे चपातीचं. मग आता रसासोबत खायला म्हणून मी ही छान मस्त ढोबळी मिरची बनवलेली आहे. आता रस पण झालेलाच आहे आपला आणि आता आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपली ही ढोबळी मिरची छान मस्त तेलामध्ये तयार होणार आहे. तर चालू. तर बघा अधूनमधून आपल्याला थोडंसं गॅस थोडं कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला ह्या मिरचीला असे हलवून घ्यायचं आहे, नाहीतर जळून जाते. हो का बघू शकता किती छान मस्त आपली मिरची अशी तळायला लागलेलीच आहे. तर तरी पण आपण अधूनमधून बघायचं आहे, नाहीतर आपली मिरची करपून जाईल. त्यासाठी अशा तळलेल्या मिरच्या थोड्या बाजूला करायच्या आणि परत एकदा असं हलवून झाकून ठेवून द्यायचं आहे आणि गॅस कमी करून ठेवायचा आहे. हे बघा मस्त अशी आपली एकदम छान डब्बू तयार झालेलीच आहे, एकदम बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान मऊ तळली गेली आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे, एकदम छान. आजची मग ही आपली खारी मिठाची डबू मिरची कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. परत भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.